जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ इथं शिकणारा विद्यार्थी भागवत धर्म जगभरामध्ये पोहोचवेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. टाळगाव चिखली इथं वारकरी संप्रदायासोबत अत्याधुनिक शिक्षण देणारी शैक्षणिक संस्था विकसित केलेल्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठाच्या कलादालन आणि सभागृहाचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. संतपीठात संपूर्ण सत संत साहित्य सी बी एस ई अभ्यासक्रमाच्या माध्यमातून संस्कृत, मराठी, हिंदी आणि इंग्रजी या चारही भाषांमधून शिकवलं जाणार आहे. संतपीठानं तयार केलेल्या यापुढील संकल्प आराखड्यानुसार पंढरपूर आणि आळंदी इथं उभारण्यात येणाऱ्या संतपीठाला महाराष्ट्र शासन पूर्णपणे सहकार्य करेल, असं आश्वासन त्यांनी दिलं. त्याआधी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते पुणे आळंदी पालखी मार्गावर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं उभारलेल्या संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत नामदेव महाराज यांच्या भेटीचं समूहशिल्प आणि संत सृष्टीचं लोकार्पण करण्यात आलं. या संतसृष्टीत विविध संतांच्या जीवनावर आधारित विविध भित्तिचित्र बसवण्यात आली आहेत.